गाथा आणि कथा वाचा. त्यामध्ये एका एका उपदेशामध्ये आलं की उपोषण व्रत ध्यान साधना हे काय ऐकून घ्या. भंते धम्मानंद वाचल्या तर आम्ही उपोषण व्रत ध्यान साधना म्हणजे काय आहे गुरुजी? सर काय? स्वाध्याय. स्वाध्याय म्हणजे होमवर्क. वर्गामध्ये लिहिलेला अभ्यास सर देतो ना धडा लेसन, पण घरी मग काय सांगतो टीचर, काय सांगतो? संध्याकाळी घरी गेला होमवर्क करायचा 15-20 मिनिट. होमवर्क आहे आजचा दिवस म्हणजे होमवर्क आहे, स्वतः अनुभव करायचा. काम सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम जे करायचं करायचं. नांगर धरा, शेताचं गवत काढा, शेण भरा, गुरं राखा, ते उपवासा दिवशी करायचं नाही. असं आहे का? असं बुद्धाने लिहिलं का? उपवासा दिवशी शेतावर जायचं नाही आहे का लिहिलं? अहो बुद्धांना शेतावर जा, कारखान्यात जा, मशीनवर जा, खा कशा जगण्यासाठी का खाण्यासाठी जगता, खाण्यासाठी जगायचं का जगण्यासाठी खायचं? तुम्ही ठरवा.
जगण्यासाठी.
बुद्धांनी सांगितलं जगण्यासाठी का. बाबासाहेब बुद्धांनी भगवान बुद्धांनी त्यांच्या या ग्रंथामध्ये आहे हिंसा, हिंसेचा खरा अर्थ वाचा तुम्ही घरामध्ये गेल्यानंतर आजकाल वाचा पटकन. हिंसा करावी का न करावी, कोणा शिव्या द्याव्या का न द्याव्या, कोणा चाकू मारा का न मारा, कोणी कोणाला तुम्ही चाकू मारायचे, कोणा शिव्या द्यायच्या, कोणा खोटं बोलायचं, ते मी सांगतो तुम्हाला, खोटं बोलू नका. आणि भगवान तुला शिकवला, करा करा तुम्ही भरा, करेगा भरेगा, जे कराल तसे भरा. सुख यायचं असेल तर तुम्ही सत्कर्म करा आणि दुःख यायचं असेल तुम्ही दुष्कर्म करा. दुष्कर्म आणि सुख करतो, सुख सत्कर्म आणि दुष्कर्म काय भेद आहे? हिंसा अहिंसा करायची का नाही, गोळी घालायची का नाही घालायची, कोण ठरवायचं? कोण ठरवायचं? नक्की डाऊट आहे का? अहो हे बुद्धाने स्वतः दिले, बुद्धाने तुम्हाला मागून दिलं. उपोषण व्रत ध्यान साधना ही बुद्ध शिकवण आहे, जगण्याचा मार्ग आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जादू नाही, चमत्कार नाही, कल्पना नाही, रिअल स्वाध्याय म्हणजे स्वतःला बघा, स्वतःला बघण्याचा अभ्यास ते स्वाध्याय आहे. आणि ते त्याच्यामध्ये ही महत्त्वाची अंग कोणता आहे? आर्य अष्टांग मार्गामधला विपश्यना ध्यान साधना म्हणजे सम्यक समाधी आणि आर्य अष्टांग मार्ग मतलब उपोषण म्हणजे नियमाचं पालन. नियमाचं पालन काय सांगितलं? खाण्याचा नियम आता सांगितलं तुम्हाला. सकाळी एका खालीचं पाणी पिणार का? मशीनवर काम करायचं आहे टाटा कंपनीमध्ये.